उजव्या पायाला चार फ्रॅक्चर आले आहेत पण या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मला एक महत्वाचा मुद्दा मांडायचा आहे महाराष्ट्र माझ्या मतदारसंघातील मुद्दे आहेत या सरकारचं हे शेवटचं अधिवेशन आहे मुंबई महानगरपालिकेचा कार्यक्रम कसा चालू आहे हे सर्वांना माहीत आहे आणि त्याच्यासाठीच इथे आलो आहे आणि महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये सी टी स्कॅनचे मशीन बंद आहेत माझा जे राईट लेग आहे त्याच्यामध्ये चार फ्रॅक्चर झालेला आहे पण हे बजेट सेशन आहेत महत्व पण मुद्दा आहेत जे मला इथे मांडायचे आहे माझ्या मतदारसंघाचे आहेत मुंबईच्या आहेत महाराष्ट्राच्या मुद्दा आहेत या अधिवेशन जे आहेत ते शेवटच्या अधिवेशन या काळाचे आहेत ते माझी जे जनता आहेत जे मुंबईच्या लोक आहेत महाराष्ट्र त्यांच्या हितासाठी माझी आवाज त्यांची आवाज इथे गाजली पाहिजे त्यासाठी मी इथे आलेलो हो। आहोत मुंबईमध्ये जे जा जर्जर इमारती आहेत माडायला फंड आहेत पीएमजी बिल्ड बिल्डिंगला फंड आहेत हॉस्पिटल मध्ये औषध नाहीत जे आमच्या ज्या शिक्षक आहेत त्यांच्या मुद्दा आहेत आणि सर्व जे कमाटीपुरा रिडव्हलपमेंटच्या मुद्दा आहेत हे सगळे मुद्दे इथे घ्यायचे बजेट मध्ये त्यांच्यावर दिले लक्ष दिलेलं आहेत ते सगळं लक्ष त्यांना मिळालं पाहिजे त्यांना नाही मिळायला पाहिजे त्याच्यासाठी मी ते उपस्थित आहे थोड्या दिवशी मध्ये शून्य होणार आहे मुंबई महानगरपालिकेचा कार्यक्रम कसं चाललेला आहे आपल्या सर्वांना माहित आहे आणि त्याच्यासाठीच मी ते आलेलो हो आहोत की मुंबईची जनताला मुंबई महानगरपालिकेला सोय दिली पाहिजे आणि जे बेसिक एम्युनिटीज आहेत आज हॉस्पिटल मध्ये मुंबई महानगरपालिका रुग्णालय मध्ये सिटी स्कॅन मशीन बंद आहे एमआरआय मशीन बंद आहे एक्स रे मशीन बंद आहे औषध नाहीत आणि तुम्ही सांगतात की वीस हजार कोटी त्यांनी खर्च केलेले आहेत त्या महत्वपूर्ण आहेत त्याच्यासाठी मी इथे उपस्थित आहे